नाही ना?
बरोबर अर्धा तास.
आहे ना बरोबर? ब्रम्हांडपदी श्री सप्तशक्ती महाग्रंथ श्री हिंदू धर्म ग्रंथ या ग्रंथाची आपण माहिती बघूया. श्री क्षेत्र रामेश्वर या स्थानावरील समुद्राच्या तळाशी जमिनीच्या खडकावर श्री शिवशंकर हे आपले सर्वांगाला राख फासलेल्या अवस्थेमध्ये व आपल्या कपाळाला भस्म लावून पूर्व दिशाकडे तोंड करून एकूण 1200 वर्ष ध्यानस्थ अवस्था प्राप्त करून बसलेले असताना, म्हणजे शिवशंकर हे श्री क्षेत्र रामेश्वर या स्थानावरील समुद्राच्या पाण्यात तळाला संपूर्ण अंगाला राख फसलेली होती, कपाळाला भस्म लावलेलं होतं आणि ध्यानस्थ अवस्था प्राप्त करून सलग 1200 वर्ष एका जागेवर बसलेले होते. त्यांच्या उजव्या हाताच्या बाजूला त्यांनी आपले त्रिशूळ जमिनीमध्ये खोलवर खोचून ठेवलेले होते. त्रिशूळाच्या शेजारी शंख, गदा, दंडक, धनुष्यबाण, मुसळ, सुदर्शन चक्र, तलवार, दांडपट्टा ही शस्त्र त्यांनी ठेवलेली होती. म्हणजे त्यांची जी शस्त्र होती ती त्यांनी बाजूला ठेवलेली होती. त्यांच्या डाव्या हाताच्या बाजूला त्यांचा नाग अजस्त्र रूप घेऊन रक्षणासाठी बसलेला होता. उजव्या हाताला त्यांनी त्रिशूळ ठेवलं होतं, आपले शस्त्र ठेवले होते आणि डाव्या हाताला त्यांचा अजस्त्र नाग त्यांच्या रक्षणासाठी बाजूला बसलेला होता. तेथेच त्यांचे कमंडलू अमृताने भरून ठेवलेले होते. शिवशंकरांनी तिथंच कमंडलू पण भरून ठेवलं होतं. श्री विष्णुदेव हे श्री शिवशंकर यांच्या रक्षणासाठी समुद्राच्या बाहेर आपल्या उजव्या पायावर एका पायावर पूर्व दिशाकडे तोंड करून उभे राहिलेले होते. म्हणजे विष्णुदेव समुद्राच्या बाहेर पूर्वेला तोंड करून एका पायावर उभे राहिलेले होते त्यांच्या रक्षणासाठी व त्यांचा डावा पाय समुद्राच्या पाण्याच्या वर गुडघ्यामध्ये मुडपलेल्या अवस्थेमध्ये ते उभे राहिले होते. म्हणजे उजव्या पाया उभे होते आणि डावा पाय त्यांनी मुडपला होता, तो समुद्राच्या वरती ठेवलेला होता, मुडपून समुद्राच्या वर ठेवलेला होता.
तसे त्या अवस्थेत उभे राहिलेले होते. श्री विष्णुदेव हे आपले सद्गुरू श्री शिवशंकर यांच्या रक्षणासाठी त्यांच्या ध्यानस्थ अवस्थेमध्ये कोणतेही विघ्न येऊ नये म्हणून सावधगिरीने आपला उजवा पाय पृथ्वीवरील जमिनीवर व डावा पाय मुडपलेल्या अवस्थेमध्ये समुद्राच्या पाण्यावर ठेवलेला असताना त्यांच्याकडे अमृत भरलेला कमंडलू, त्रिशूळ, नाग, शंख, सुदर्शन चक्र, मुसळ, नांगर, धनुष्यबाण, गदा, दांडपट्टा व भाला ही शस्त्रे त्यांनी आपल्याजवळ ठेवलेली होती. कोणी? विष्णुदेवांनी. श्री विष्णुदेव हे श्री शिवशंकर यांच्या रक्षणासाठी अशा अवस्थेमध्ये उभे राहत असत व काही काळ ते पृथ्वीवरील जमिनीवर तपश्चर्या करण्यासाठी बसत असत. पुन्हा ते रक्षणासाठी उभे राहत असत. म्हणजे शिवशंकर हे 1200 वर्ष ध्यानस्थ बसले होते तेव्हा विष्णू हे तिथे उभे राहिलेले होते बाहेर. थोडा वेळ उभे राहायचे, काही काळ बसायचे, तपश्चर्या करायचे, परत उभे राहायचे रक्षणाला, असं चालू होतं. श्री शिवशंकर हे आपले सद्गुरू श्री सूर्यदेव यांचे ध्यान करून ध्यानस्थ अवस्था प्राप्त करून बसलेले असताना श्री समुद्र हे मूळ पुरुष असल्यामुळे श्री शिवशंकर यांचा अतिशय त्रास होत होता. कोणाला? समुद्राला त्रास होत होता. त्यामुळे त्यांना अतिशय राग, क्रोध आलेला होता. श्री समुद्र यांनी श्री शिवशंकर हे ध्यानस्थ अवस्थामध्ये असताना आपल्या समुद्राच्या पाण्याने त्यांना हलवण्यास, हिणकवण्यास त्यांच्या ध्यानस्थ अवस्थेमध्ये विघ्ने आणण्यास सुरुवात केली होती. कोणी? समुद्राने. तो मूळ पुरुष आहे, त्यामुळे त्याला त्रास होत होता. तेव्हा श्री शिवशंकर यांनी श्री समुद्र या शांतपणे सांगितले, तू मला काही त्रास देऊ नकोस, मला माझे सद्गुरू यांच्या नावाने शांतपणे ध्यानस्थ बसून देत. परंतु श्री समुद्र हे काही ऐकत नव्हते.
ते श्री शिवशंकर यांना जास्तच त्रास देऊ लागले होते. समुद्र काय ऐकत नव्हते, ते जास्त त्रास द्यायला लागले. तेव्हा श्री शिवशंकर यांनी पुन्हा श्री समुद्र यांची समजूत काढल्यानंतर श्री समुद्र हे शांत झाले. त्यांनी श्री शिवशंकर यांना त्रास देण्याचे, त्यांच्या ध्यानस्थ अवस्थेमध्ये विघ्न आणण्याचे थांबवले होते. मग समुद्र हे शांत झाले, मग ते त्यांनी परत काय त्रास दिला नाही. श्री समुद्र हे काही काळ शांत राहिलेले होते, परंतु श्री शिवशंकर यांचा ध्यानस्थ बसलेल्या अवस्थेमुळे त्यांना जास्तच त्रास होत असल्यामुळे श्री समुद्र यांनी पुन्हा श्री शिवशंकर यांना त्रास देण्यास, त्यांच्या ध्यानस्थ अवस्थामध्ये बसण्यास विघ्न आणण्यास सुरुवात केली होती. समुद्र यांना जास्त त्रास होत असल्यामुळे त्यांनी परत शिवशंकर यांना त्रास द्यायला सुरुवात केली. त्यांच्या ध्यानस्थ अवस्थेमध्ये हे केलं. श्री शिवशंकर हे समुद्राच्या तळाशी पाण्यामध्ये ध्यानस्थ अवस्था प्राप्त करून बसलेले होते. तेव्हा श्री सूर्यदेव व श्री चंद्रदेव यांनी पुन्हा श्री शिवशंकर यांच्यावर सूड उगवण्याचा विचार करू लागले होते. कारण श्री सूर्यदेव यांना सूर्य या ग्रहावर श्री शिवशंकर यांना स्थान देण्याचे मनामध्ये नव्हते. म्हणजे सूर्याच्या मनात काय होतं, शिवशंकरला आपल्या ग्रहावर स्थान द्यायचं नाही, म्हणून त्यांनी सूड उगवण्याचा प्रयत्न करू लागले. आपल्यावर कोणाचे वर्चस्व नको, त्याचप्रमाणे श्री चंद्रदेव यांना देखील चंद्र या ग्रहावर श्री शिवशंकर व विष्णुदेव यांना स्थान देण्याच्या मनामध्ये नव्हते. चंद्राच्या पण मनात नव्हतं आणि सूर्यदेवाच्या पण मनात नव्हतं. आणि त्यानंतर काय आलं, श्री शिवशंकर व विष्णुदेव यांच्यावर आपला पहिला जो युद्ध झालतं त्या युद्धाच्या पराभवाचा सूड बदला घेण्यासाठी श्री सूर्यदेव यांच्या बाजूने त्यांना मदत करण्यासाठी श्री शिवशंकर यांच्या विरोधात युद्ध करण्यासाठी श्री चंद्रदेव हे तयार झाले होते. म्हणजे त्यांना जेव्हा त्रास होत होता तेव्हा सूर्य आणि चंद्र या दोघांनी मिळून युद्ध करायला शंकरावरती सूड उगवण्याचा विचार करून युद्धासाठी तयार झाले.
श्री सूर्यदेव व श्री चंद्रदेव हे दोघेही युद्ध करण्यासाठी श्री क्षेत्र रामेश्वर या स्थानावरील समुद्रामध्ये आलेले होते. कोण? सूर्यदेव आणि चंद्रदेव हे मानवरूप घेऊन रामेश्वर या स्थानावरील समुद्रामध्ये आले. तेव्हा ब्रह्मांडामधील इतर सर्व ग्रह हे मानव रूप धारण करून या दोघांनी युद्ध करू नये म्हणून त्यांना विरोध करण्यासाठी, त्यांची समजूत काढण्यासाठी त्या स्थानावर हजर झालेले होते. नवग्रह वगैरे सगळे मानवरूप घेऊन त्या ठिकाणी आले. इतर ग्रह आणि त्यांची समजूत काढायला लागले. परंतु श्री सूर्यदेव व श्री चंद्रदेव यांनी कोणाचेही ऐकले नाही व त्यांनी श्री शिवशंकर यांच्याबरोबर युद्ध करण्यास सुरुवात केली. मग त्या ठिकाणी काय कोण ऐकना, मग सूर्यदेव आणि चंद्रदेव हे दोघं शिवशंकर यांच्याबरोबर युद्ध करायला सुरुवात केली. श्री सूर्यदेव यांनी आपल्या दिव्य शक्तीद्वारे, प्रखर तेजाद्वारे श्री क्षेत्र रामेश्वर या स्थानावरील समुद्राचे पाणी आटवण्यास सुरुवात केली व संपूर्ण समुद्राचे पाणी हे आटवून टाकले होते. सूर्याने काय केलं, आपलं तेज वाढवलं आणि रामेश्वरचा जो समुद्र आहे ते सगळं पाणी आटवून टाकलं आपल्या उष्णतेमुळे, मोकळी करून टाकली जमीन. श्री सूर्यदेव हे समुद्राचे पाणी आटवीत होते. संपूर्ण समुद्राचे पाणी आपल्या तोंडाने गिळून टाकत होते, तोंडाने पण गिळत होते ते. तेव्हा श्री विष्णुदेव हे श्री सूर्यदेव यांना विरोध करून त्यांच्याबरोबर श्री चंद्रदेव यांच्याबरोबर युद्ध करू लागले होते. त्यावेळेस विष्णू सूर्यदेव आणि चंद्रदेव या दोघांशी युद्ध करायला लागले. बराच काळपर्यंत श्री विष्णुदेव यांचे घनघोर युद्ध होत होते, परंतु श्री विष्णुदेव यांचे श्री सूर्यदेव व श्री चंद्रदेव यांच्या पुढे काही चालत नव्हते. शेवटी या युद्धामध्ये श्री विष्णुदेव यांचा पूर्ण पराभव झाला व ते तेथेच बेशुद्ध होऊन जमिनीवर आडवे पडले होते. मग या युद्धामध्ये विष्णूचं काय चालाना, त्यांचा पूर्ण पराभव झाला आणि ते तिथंच बेशुद्ध होऊन जमिनीवर आडवे पडले.
श्री शिवशंकर यांना अतिशय क्रोध आलेला होता. त्यांची ध्यानस्थ अवस्था व्यवस्थित पूर्ण होत नव्हती व त्यांना श्री विष्णुदेव हे बेशुद्ध होऊन जमिनीवर आडवे पडलेले आहेत हे समजल्यानंतर श्री शिवशंकर हे आपल्या ध्यानस्थ अवस्थामधून उठून समुद्राच्या बाहेर येऊन श्री विष्णुदेव यांच्या संपूर्ण शरीरावर आपल्या कमंडलूमधील पवित्र अमृत शिंपडून श्री विष्णुदेव यांना शुद्धीवर आणले होते. शिवशंकर ध्यानस्थ अवस्थेत होते, मग त्यांना ते कळालं विष्णूचा पराभव झाला, ते बेशुद्ध पडलं. त्यांना अतिशय राग आला. मग ते उठून तिथून आले. कमंडलूमधलं पाणी अमृत जे होतं ते विष्णुदेव यांच्या अंगावर शिंपडल्यानंतर त्या पवित्र अमृतामुळं ते शुद्धीवर आले. कोण? विष्णुदेव. श्री शिवशंकर यांनी श्री विष्णुदेव यांना शुद्धीवर आणल्यानंतर स्वतः श्री शिवशंकर हे एकटेच अतिशय क्रोधिष्ठ होऊन श्री सूर्यदेव यांच्याबरोबर युद्ध करण्यास सरसावून पुढे आले असताना ब्रह्मांडामधील इतर सर्व ग्रह यांनी पुन्हा श्री सूर्यदेव यांना युद्धामधून माघार घेण्यासंबंधी आग्रह केला. सगळे नवग्रह वगैरे मानव रूपात आलते ना, त्यांनी सूर्याला म्हटलं तुम्ही युद्ध करू नका. त्यांना आग्रह करायला लागले माघार घ्या, युद्ध करू नका. परंतु श्री सूर्यदेव यांनी कोणाचे काही ऐकून घेतले नाही. तेव्हा श्री शिवशंकर व श्री सूर्यदेव या दोघांचे पुन्हा एकदा घनघोर युद्ध सुरू झाले. युद्ध होत असताना श्री शिवशंकर यांच्या मदतीसाठी श्री विष्णुदेव हे धावून आले व युद्ध करू लागले होते. तेव्हा श्री सूर्यदेव यांच्या बाजूने त्यांना मदत करण्यासाठी श्री चंद्रदेव हे देखील श्री सूर्यदेव यांच्या बाजूने युद्ध करीत होते. म्हणजे सूर्याच्या बाजूने, सूर्यदेवाच्या बाजूने चंद्रदेव आले आणि शिवशंकराच्या बाजूने विष्णुदेव युद्धामध्ये आले मदत करायला. तेव्हा श्री शिवशंकर यांच्या व श्री विष्णुदेव या दोघांच्या मदतीसाठी श्री समुद्र हे मानव रूप घेऊन ह्या दोघांच्या बाजूने श्री सूर्यदेव व श्री चंद्रदेव यांच्या विरोधात युद्ध करू लागले होते. मग सूर्यदेव, चंद्रदेव आणि शंकर आणि विष्णू यांचं युद्ध चाललेलं असताना समुद्र हे पण मानवरूप घेऊन त्या ठिकाणी आले आणि शिवशंकरच्या बाजूने त्यांच्याबरोबर युद्ध करू लागले.
श्री क्षेत्र रामेश्वर या स्थानावरील समुद्राचे पाणी पूर्णपणे आटलेले होते व समुद्रामध्ये या सर्वांचे अतिशय घनघोर असे युद्ध होत असताना या युद्धामध्ये श्री शिवशंकर व श्री विष्णुदेव श्री समुद्र यांचा पराभव झाला. म्हणजे शिवशंकर, विष्णू आणि समुद्र यांचा समुद्राच्या ह्याच्या तळाला पराभव झाला व हे तिघे जण तेथील समुद्राच्या जमिनीवर बेशुद्ध होऊन पडले. शिवशंकर, विष्णू आणि समुद्र हे पराजित झाले, तिथं बेशुद्ध होऊन पडले जमिनीवर. श्री सूर्यदेव यांनी हे तिघे जण पूर्णपणे बेशुद्ध होऊन पडलेले आहेत हे पाहून त्यांना अतिशय आनंद झालेला होता व त्यांचा सूड उगवण्यासाठी या तिघांना पूर्णपणे आपल्या दिव्य शक्तीद्वारे जाळून नष्ट करण्यासाठी श्री सूर्यदेव यांनी आपले प्रखर तेज वाढवण्यास सुरुवात केली होती. या तिघांना जाळून टाकायचं, भस्म करायचा असा विचार करून सूर्यदेव यांनी आपलं तेज वाढवायला सुरुवात केली, प्रखर तेज केला अगदी. आपल्या दिव्य शक्तीद्वारे या तिघांना जाळून नष्ट करण्यास त्यांचा प्रयत्न होता. तेव्हा श्री चंद्रदेव यांना श्री सूर्यदेव यांचा अतिशय राग आला होता व श्री चंद्रदेव यांनी श्री सूर्यदेव यांना अशा कृत्य करू नये म्हणून समजावून सांगण्यास प्रयत्न करू लागले. श्री चंद्रदेव हे सूर्यदेव यांना आपले म्हणाले, श्री शिवशंकर हे माझे सद्गुरू आहेत व श्री विष्णुदेव हे माझे गुरुबंधू आहेत, तरी तुम्ही त्यांना अशा प्रकारे सूड उगून त्यांचा बदला घेऊ नका, असं पुन्हा पुन्हा चंद्रदेव हे सूर्याला सांगत होते, पुन्हा पुन्हा समजून सांगत होते. तरी देखील श्री सूर्यदेव हे श्री चंद्रदेव यांचे काही ऐकून घेत नव्हते. तेव्हा श्री चंद्रदेव यांनी स्वतः त्या ठिकाणी जाऊन श्री शिवशंकर यांच्या शरीरावर आपले कमंडलूमधील अमृत शिंपडून त्यांना पूर्ण शुद्धीवर आणल्यानंतर श्री विष्णुदेव व श्री समुद्र यांना कमंडलूमधील अमृताने शुद्धीवर आणले. मग चंद्राने काय केलं, त्या ठिकाणी जाऊन शिवशंकरांच्या अंगावर कमंडलूमधलं अमृत शिंपडलं, त्यांना शुद्धी आणलं. नंतर विष्णूला शुद्धी आणलं, नंतर समुद्राला शुद्धी आणलं. त्यानंतर श्री चंद्रदेव यांनी श्री शिवशंकर, श्री विष्णुदेव व श्री समुद्र यांची आपण चूक केल्याबद्दल माफी मागू लागले. गयावया करू लागल्यानंतर श्री शिवशंकर, श्री विष्णुदेव व श्री समुद्र यांनी श्री चंद्रदेव यांची दया दाखवून त्यांना माफ केलं. त्यानंतर ते शुद्धीवाले चंद्र त्यांना गयावया करून माफी मागायला लागला, चूक झाली म्हणायला. मग यांनी त्याला माफ केलं, आपलं दया दाखवली, माफ केलं. श्री शिवशंकर, श्री विष्णुदेव व श्री समुद्र या तिघांनी श्री चंद्रदेव यांना क्षमा केल्यानंतर माफ केले होते. तेव्हा श्री सूर्यदेव व श्री चंद्रदेव यांच्यावर अतिशय राग येऊन क्रोधिष्ठ झालेले होते. शिवशंकर त्यांच्यावर हे झाले होते, क्रोधिष्ठ झाले होते. श्री सूर्यदेव हे एकटेच पुन्हा या तिघांच्या बरोबर युद्ध करू लागले असताना श्री चंद्रदेव हे पुन्हा श्री सूर्यदेव यांना मदत करण्यासाठी त्यांच्या बरोबरीने या तिघांच्या बरोबर युद्ध करू लागले होते. मग त्यानंतर परत सूर्यदेव यांनी काय केलं, या तिघांबरोबर युद्ध करायला लागला. मग चंद्रदेव परत सूर्याच्या बाजूने आला युद्ध करायला. तेव्हा ब्रह्मांडामध्ये इतर सर्व ग्रह हे श्री शिवशंकर यांच्या बाजूने या युद्धामध्ये मदत करण्यासाठी धावून आले होते. नवग्रहाचे ग्रह, इतर बाकी ग्रह सगळे मानव रूप घेऊन सूर्याच्या बाजूने आले, आपलं शंकराच्या बाजूने आले. सर्व ग्रह मिळून श्री सूर्यदेव व श्री चंद्रदेव यांच्याबरोबर युद्ध करू लागले होते. तेव्हा श्री सूर्यदेव व श्री चंद्रदेव यांचे या घनघोर युद्धामध्ये काही चालत नव्हते. या दोघांनी आपला पराभव होणार असं ओळखले होते. चंद्रदेव आणि सूर्याचं काय या युद्धामध्ये चालणार, त्यांनी ओळखलं आता आपला पराभव होतोय, आपलं काय चालना हे ओळखलं त्यांनी. श्री सूर्यदेव व श्री चंद्रदेव या दोघांनी या युद्धामध्ये माघार घेतली व श्री शिवशंकर व इतर सर्व ग्रह यांची माफी मागू लागले. गयावया करू लागले असताना श्री शिवशंकर व श्री विष्णुदेव यांनी तसेच इतर सर्व ग्रह यांनी या दोघांना माफ केले. त्यानंतर श्री क्षेत्र रामेश्वर या स्थानावरील युद्ध थांबले होते. या दोघांनी माफी मागितली, चंद्रदेवानी सूर्यदेवानी.
मग शिवशंकरांनी यांनी त्यांना माफ केलं, आपलं दया दाखवली, माफ केलं. आणि मग त्यानंतर ते युद्ध थांबलं रामेश्वर या ठिकाणचं. श्री समुद्र यांची सूर्यदेव व श्री चंद्रदेव या दोघांनी माफी मागितली नव्हती. समुद्राची या दोघांनी माफी मागितली नव्हती, सूर्यदेवानी आणि चंद्रदेवानी. फक्त शिवशंकर आणि विष्णू या दोघांचीच माफी मागितली होती, समुद्राची माफी मागितली नव्हती. म्हणून श्री समुद्र यांना या दोघांचा अतिशय राग आलेला होता व श्री समुद्र एकटेच त्या स्थानावर श्री सूर्यदेव व श्री चंद्रदेव या दोघांबरोबर युद्ध करू लागले होते. त्यांना ते राग आला ना, मग ते एकटेच दोघांशी युद्ध करू लागले. तेव्हा श्री शिवशंकर यांनी त्यांच्यामध्ये मध्यस्थी करून त्यांची समजूत काढली. त्यानंतर श्री समुद्र यांनी युद्ध करण्याचे थांबवले. मग शिवशंकरांनी मध्यस्थी करून सगळ्यांची समजूत काढून युद्ध थांबवलं. त्यानंतर पूर्णपणे युद्ध थांबले होते. सर्वत्र वातावरण शांत झाल्यानंतर, सर्वत्र आनंदी वातावरण झाल्यानंतर श्री शिवशंकर व श्री विष्णुदेव यांनी श्री सूर्यदेव यांची समजूत काढली, पुन्हा मध्यस्थी केली. त्यानंतर श्री सूर्यदेव यांनी समुद्राचे पाणी गिळलेले होते, आटवलेले होते, ते सर्व पाणी पुन्हा सोडल्यानंतर श्री क्षेत्र रामेश्वर या स्थानावरील समुद्र हा पुन्हा पूर्ववत झाला होता. तेव्हा श्री समुद्र हे देखील पूर्णपणे शांत होऊन पुन्हा सर्वत्र शांतता पसरली होती. मग सूर्याने जे सगळं समुद्राचं पाणी आटवलं होतं, गिळून टाकलं होतं, ते त्यांनी परत सोडलं. म्हणजे समुद्र परत पहिल्यासारखा पूर्ववत झाला. मग आपलं सूर्य याला पण चांगलं वाटलं, कोणाला? समुद्राला. मग सगळं वातावरण शांत झालं, सगळं काय आनंदी आनंद पसरला. श्री क्षेत्र रामेश्वर या स्थानावर काही काळ श्री शिवशंकर यांनी विश्रांती घेतल्यानंतर पुन्हा श्री शिवशंकर हे समुद्राच्या तळाशी समुद्राच्या पाण्यामध्ये जाऊन आपल्या सद्गुरू यांचे नामस्मरण करून तांडव नृत्य करू लागले असताना त्यांच्याबरोबर श्री विष्णुदेव व श्री समुद्र हे देखील दोघे जण तांडव नृत्य करू लागले होते. म्हणजे समुद्राच्या तळाला शिवशंकर हे तांडव नृत्य करायला लागले. मग त्यांच्याबरोबर विष्णुदेव पण तांडव नृत्य करायला लागले. त्यांच्या पाठीमागून समुद्र पण आला मानव रूपात, तेही तांडव नृत्य करू लागला. हे तिघे जण आनंदाने अतिशय बेफाम होऊन तांडव नृत्य बराच काळपर्यंत करीत असताना संपूर्ण निसर्ग, पृथ्वी ही हादरत होती. धरणीकंप होत होता. बराच काळपर्यंत या तिघांचे तांडव नृत्य होत असताना, म्हणजे शिवशंकर यांचं तिघांचं जोरात तांडव नृत्य होतं. जमीन हादरत होते, निसर्गाचे नियम सगळे बदलत होते, प्रचंड ह्याच्यात ते तांडव नृत्य करीत होते. श्री विष्णुदेव अत्यंत दमून भागून बेशुद्ध होऊन पडले होते. तांडव नृत्य करून करून श्री विष्णुदेव शेवटी तिथं जमिनीवर बेशुद्ध पडले. त्यांच्या मागोमाग श्री समुद्र हे देखील बेशुद्ध होऊन खाली पडले होते. त्यांच्या पाठीमागं समुद्र पण मानव रूपात तांडव नृत्य करून करून दमला आणि खाली तिथं जमिनीवर पडून बेशुद्ध पडला. परंतु श्री शिवशंकर हे अतिशय बेफाम होऊन एकटेच प्रचंड प्रमाणात तांडव नृत्य करीत होते. त्यांचं जोरात चाललं होतं तांडव नृत्य. तेव्हा पृथ्वी सर्वत्र विजा कडकडाट करीत होत्या. मुसळधार पाऊस पडत होता. जमीन हादरत होती. धरणीकंप होत होता. संपूर्ण निसर्ग हादरत होता. वादळी वारे जोरजोरात वाहत होते. परंतु श्री शिवशंकर यांचे तांडव नृत्य चालूच होते. शिवशंकरांचं. हम्म हम्म.